सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून आमच्या भटक्यामुक्त जमाती संघटनेच्या वतीनं मी स्वागत करतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि अन्य काही यांचे पुतळे हे भारताच्या संवि संसदेच्या बाहेर दर्शनी भागामध्ये होते, हे आपण संबंधित देशाने पाहिलेलं आहे. हे गांधींचा पुतळा पार्लमेंटच्या अगदी समोरच असायचा, जिथे विरोधी पक्षाचे लोक आंदोलनं करत असेल. तो गांधींचा पुतळा असेल का बाबासाहेबांचा पुतळा असेल का शिवछत्रपतींचा पुतळा असेल, हे पुतळे हे भाजपच्या सरकारनं तिथनं उचलले, काढले आणि ते कुठल्या तरी हॉलमध्ये नेऊन ठेवलेत, ते काहीतरी चांगलं करणार आहेत वगैरे वगैरे. माझं म्हणणं असं आहे की हा या महापुरुषांचा अपमान आहे. तुम्ही कशासाठी उचलले त्याचं कारण सांगा ना. काय अडचण काय होती त्या पुतळ्यांची तुम्हाला? भाजपला अडचण काय होती? छत्रपती शिवरायांचा पुतळा तुम्ही तिथून उचललात, कारण सांगा ना. बाबासाहेबांचा पुतळा उचलला, गांधींचा उचलला, कारण काय? कारण हे नुसते आमच्यासाठी पुतळे नाहीत, हे भारतातल्या आणि जगातल्या नागरिकांच्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे. नेल्सन मंडेलासारखा माणूस गांधींकडनं प्रेरणा घेतो, मार्टिन ल्युथर किंगसारखा माणूस बाबासाहेबांच्या ह्याच्याकडनं बाबासाहेबांच्याकडनं आणि गांधींच्याकडनं प्रेरणा घेतो. ही माणसं एका अर्थानं जगन्मान्य असलेली माणसं आहेत. यांचे पुतळे तुम्ही उचलणारे तुम्ही कोण? तुम्ही म्हणजे राष्ट्र नाही. आम्ही जी गरीब गरीब माणसं आहोत, आमचं हे प्रेरणास्त्रोत. यांच्याकडनं हा समाज सगळ्या प्रेरणा घेतो. तो नुसता पुतळा आमच्यासाठी नसतो. तर त्या महापुरुषांना आमच्यासाठी जे काही केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. त्यांच्यामुळं आज हा देश इथपर्यंत आलेला आहे आणि त्यांचे पुतळे उच उचलले याच्यासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. आता दुसरा प्रश्न असा आहे की मी साताऱ्यात राहतो आणि सातारा ही छत्रपती शिवरायांची राजधानी आहे, संभाजी महाराजांची राजधानी आहे. या राजधानीतले दोन राजकुमार हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. एक जण विधिमंडळामध्ये आहेत, विधानसभेत आहेत आणि एक जण पार्लमेंटमध्ये आहेत.
आणि हे दोघेही महाराजांचे वारसदार आहेत. मला त्या दोघांनाही असं विचारायचं आहे की पुतळा उचलला तेव्हा त्या पक्षाला आपण काही जाब विचारलात का की हे का पुतळे उचलताय? आणि जर ते पुतळे उचलले गेले असतील तर तो त्यांचा अवमान नाही आहे काय? मग तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षानं जर ते पुतळे उचलले तर ते पुतळे उचलू लागायला तुम्ही होतात काय? माझी मागणी साधी आहे की एक तर पुतळे होते तिथे तुमच्या पक्षाला बसवायला सांगा, आणि ते जर बसवत नसतील तर तुम्ही पक्षाचे राजीनामे द्या. कारण तुम्ही वारसदार वंशज आहात, रा वारसदार आहात म्हणून लोक तुमच्याकडे पाहतात ना. महाराजांचा वारसा चालवायचा तो स्वाभिमानानं चालवला पाहिजे. तुम्ही कुठल्या पक्षात आहेत मला काही कर्तव्य नाही, पण ज्या कुठल्या पक्षात आहेत त्या पक्षानं जर हे केलं असेल तर त्या पक्षाचा तात्काळ या दोघांनी राजीनामा दिला पाहिजे आणि लोकचळवळ उभी केली पाहिजे आणि तिचं नेतृत्व केलं पाहिजे. आम्हा सगळ्याचं नेतृत्व त्यांनी दोघांनी केलं पाहिजे. आणि महाराजांची जर समजा बेअदबी होत असेल तर कोणाचाही मुलाहिजा ठेवता कामाचं नाही. सत्तेसाठी किती तडजोडी कराल? महाराजांनी म्हणजे दोन्ही महाराजांनी, उदयनराजे पण शिवेंद्रराजे पण, दोघांनी पण पक्षाचा राजीनामा दिला पाहिजे अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे. आणि हे होत नसेल तर तुम्ही पुतळे उचलायला जबाबदार आहात. तुम्ही राज्य राजाचा वारसा सांगता कामाचा नाही, तुम्ही खरे वारसदार नाहीत असा त्याचा अर्थ होईल. काय करायचं ते तुम्ही ठरवा. आमचं म्हणणं असं आहे की हे सगळं उभं करा, त्याचं नेतृत्व तुम्ही करा, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सारे बहुजन एकत्र येऊ आणि त्यांना जाब विचारू. दुसरं असं की महाराष्ट्रामध्ये मोदी आणि शहा यांना पाय टाकू देणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्र करेल. महाराष्ट्र हे असं राज्य नाही आहे की आम्ही सारेचे सारे गप्प बसू. आम्ही कुणी गप्प बसणार नाही. एक महिना अजून अवकाश आहे. बावीस जुलैला पार्लमेंट सुरू होणार आहे. बावीस जुलैला मी लाक्षणिक उपोषण कलेक्टरच्या दारामध्ये करणार आहे. बावीस जुलैपर्यंत दोन्ही राज्यांनी त्यांच्या पक्षावरती प्रेशर आणून हे करावं आणि पुतळे जागेवरती बसवावं, तेवढीच माझी मागणी आहे. जर पुतळे जागेला बसले नाहीत तर आंदोलन सुरू करू आणि महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आणि छत्रपती शिवरायांचे अनुयायी हे गप्प बसणार नाहीत तर त्याचा जाब विचारू आणि त्याच्यामुळे आम्ही शहा आणि मोदी यांना महाराष्ट्रात पाय टाकू देणार नाही. हे आंबेडकरवादी म्हणून मी आपल्याला सांगतो, कारण सगळे आंबेडकरवादी म्हणजे विक्रीला निघालेले नाहीत.
आम्ही स्वाभिमानी लोक आहोत. बाबासाहेबांचं नाव घेतो, त्यांच्या नावावरतीच आमचं सगळं चालतं. आज जे काही आमचे अस्तित्व आहेत ती बाबासाहेबांच्यामुळं आहेत. बाबासाहेबांचा पुतळा उचलताना दहा दहा विचार करायला पाहिजे होता भाजपनं, पण ते काही विचार करणार नाही, कारण त्यांनी एक मस्ती होती त्यांना की आपणच पुन्हा येणार आहोत आणि आपणच जर पुन्हा येणार असू तर या पुतळ्यांची गरज नाही. ज्यांना शाहू फुले आंबेडकरांचा, गांधींचा, नेहरूचा विचार मान्य नाही ते हे लोक सत्तेमध्ये आहेत. यांना तिथनं हुसकावून लावल्याच्या शिवाय बहुजन समाजाच्या पुढे तो अन्य पर्याय आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे यांना हुसकवण्यासाठी जे जे करायला लागेल ते ते करायला पाहिजे. दोन्ही राजांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमचा आम्ही आदर करतो, तुम्ही आदर करतो म्हणूनच तुम्ही दोघे निवडून येता, आदर करते जनता म्हणूनच तुमच्या पाठीमागे उभी राहते. आता त्या जनतेचाही अवमान होईल असं कृपा करून करू नका. दोघेही भूमिका घ्या, तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला एकदा कळू द्या. तुम्ही जर का त्यांच्या बाजूलाच उभे राहणार असाल तर मग छत्रपतींचे मावळे म्हणून आम्ही उभे राहू, एवढंच आपल्याला मी सांगतो.